मी विखे पाटील साहेब आपलं, राजेंद्रजीचे आभार मानतो की आपण आमच्या शेतकऱ्यावर संकट आलं तर आपण 1 कोटी रुपये हे मुख्यमंत्री सहायता निधीला दिले. मी याकरता आभार मानतो की काही लोक छोट्या मनाचे झाले आहेत. मागच्या काळामध्ये ज्यावेळी उच्चस्तरीय समितीची बैठक झाली आणि आम्ही साखर कारखान्यांना म्हटलं की 30-30 हजार कोटी रुपयाचे व्यवहार होत आहेत, 10-10 हजार कोटी रुपये सरकार तुम्हाला देत आहे, तर तुमच्या नफ्यातनं 5 रुपये हे शेतकऱ्यांकरता बाजूला काढून ठेवा. ते काय एफआरपीतनं मागितले नव्हते. एफआरपीतले पैसे हे शेतकऱ्याचे आहेत, नफ्यातले पैसे कारखान्याचे आहेत. आपण जर विचार केला तर या ठिकाणी 200 कारखाने आहेत, फार तर 25 लाख रुपये एका कारखान्याला त्या ठिकाणी आपण बाजूला शेतकऱ्यांकरता काढून द्यायला सांगितलं, तर त्या कारखान्यातल्या काही लोकांनी, सगळ्यांनी नाही पण काही लोकांनी असा गजब उभा केला आणि म्हणाले, शेतकऱ्याकडनं तुम्ही पैसे वसूल करताय, शेतकऱ्याकडनं पैसे वसूल करताय. शेतकऱ्याकडनं नाही तर तुमच्या कारखान्यातल्या नफ्यातनं 25 लाख रुपये जो शेतकरी तुमच्याकडे त्या ठिकाणी शेतमाल टाकतो, जो तुमच्याकरता राब राब राबतो, हाडाचं काळं करतो, रक्ताचं पाणी करतो, त्या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अशा प्रकारची आपत्ती आली आणि तुम्हाला 5 रुपये द्यायला सांगितले तरी देखील तुम्ही मागे पुढे पाहता. आता असे काही कारखाने मी शोधून काढले आहेत ज्यांच्याकडे शेतकऱ्याचा काटा मारला जातो. आता त्यांना मी दाखवणार आहे की तुम्ही शेतकऱ्याचा काटा मारून मारून या ठिकाणी पैसा जमा करता आणि शेतकऱ्याकरता 25 लाख रुपये द्या म्हटलं तर तुम्हाला त्या ठिकाणी देण्याची दानत नाहीये. अरे तुम्ही मालक नाहीये, या कारखान्याचे मालक आमचा शेतकरी आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये सरकार करेल. आणि मी सांगू इच्छितो, आज आमच्याकडे शेतकऱ्यावर आपत्ती आलेली आहे. आपल्या अहिल्यानगरमध्ये देखील इतक्या मोठ्या प्रमाणावर कधी पाहिला नाही असा पाऊस आला. आमच्या शेतकऱ्यावर आपत्ती आहे. काही लोक या आपत्तीचंही राजकारण करू इच्छितात, पण त्यांना मी सांगतो, काळजी करू नका, आमचं सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी उभं आहे. कालच अजितदादा, मी आणि आमचे एकनाथराव शिंदेजी आम्ही सगळे बसलो आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत काय करता येईल या संदर्भातला आराखडा तयार करणं सुरू केलं आहे. आमच्या पाठीशी अमितभाई शहा आहेत, त्यांनी सांगितलं काळजी करू नका, काय लागलं ते केंद्र सरकारच्या माध्यमातून देऊ. त्यामुळे मी निश्चितपणे आपल्याला सांगतो, भरीव मदत शेतकऱ्यांना देण्याकरता राज्य सरकार निर्णय करेल.
आणि जे लोक आमच्यावर टीका करतायत त्यांनाही सांगतो, एकदा आरशात बघून घ्या, एकदा आरशात बघा. तुम्ही असताना काय तुम्ही केलाय हे तुम्ही एकदा आरशात बघा, त्याच्यानंतर आमच्यावर टीका करा. पण कोणी किती टीका केली तरी आम्ही पर्वा करणारे लोक नाही आहोत, कारण आम्हाला या ठिकाणी खुर्च्या तोडण्याकरता लोकांनी पाठवलेलं नाही, शेतकऱ्याची सेवा करण्याकरता पाठवलाय आणि ते केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. महाराष्ट्र ही सहकाराची पंढरी आहे. त्या सहकाराच्या पंढरीमध्ये खरी ही पंढरी निर्माण करण्याचं काम ज्यांनी केलं आणि त्या काळामध्ये डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील असतील, त्यांच्यासोबत गाडगीळ साहेब असतील, मेहता साहेब असतील, यांनी पहिल्यांदा या सहकारी चळवळीची मुहूर्तमेढ करत पहिला सहकारी साखर कारखाना निर्माण केला, तो यशस्वीपणे चालवून दाखवला आणि त्यातून ही सहकाराची चळवळ मोठी होत गेली. आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या भागामध्ये सहकाराची चळवळ पोचली, सहकारी साखर कारखाने पोचले, तिथला शेतकरीही समाधानी झाला आणि त्या ठिकाणचं उद्योगीकरण देखील चांगल्या प्रकारे झालेलं आपण बघितलं. आणि म्हणूनच आज या संपूर्ण सहकाराच्या चळवळीत त्यांचं स्मरण करणं, खरं म्हणजे विठ्ठलराव विखे पाटील साहेब हे नाडीतज्ञ होते. अनेक लोक आपली नाडी परीक्षण करण्याकरता त्यांच्याकडे यायचे आणि नाडी परीक्षण करून अचूक निदान करणारे हे पद्मश्री त्या ठिकाणी होते. पण व्यक्तीपेक्षाही समाजाची नाडी त्यांना योग्य समजायची, त्यामुळे समाजाच्या नाडीचं योग्य परीक्षण करून समाजाला काय हवंय, शेतकऱ्याला काय हवंय, समाजाचं स्वास्थ्य कसं चांगलं करता येईल या विचाराने हा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी रुजवला.